नमस्कार, शीतल रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त चपातीचा चिवडा बनवणार आहोत. आता इथे रात्रीच्या चपात्या आहेत आणि मी दोन तीन ताज्या पण केलेल्या आहेत. तर आता मी त्याचा चुरा करणार आहे, ह्याचा मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर त्यासाठी आपण साहित्य पाहूया. इथं दोन कांदे घेतलेत बारीक चिरलेले, जिरं लागल एक चमचा, मोहरी एक चमचा, थोडीशी हळद आणि बेडगी मिरची पावडर कलर येण्यासाठी. इथं आपल्याला शेंगदाणे लागेल एक चमचा घेतला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाणे घेऊ शकता, कमी जास्त. हिंग लागेल. आता मी ह्या चपातीचा मिक्सरला छान बारीक करून घेणार आहे चपाती, आणि इकडं कांदा छान परतायला ठेवणार आहे. आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल टाकून जिरं मोहरी पण छान परत परतली आहे. आता कांदा पण परतोय आपण लालसर होईस्तोवर, आणि हिंग टाकू थोडंसं. आता कांदा छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्याच्यात आपण आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, हे सॉरी बेडगी मिरची पावडर कलरवाली, हळद टाकू थोडीशी, आणि हे छान परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला चपातीचा चुरा घालायचा आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता हे छान मिक्स करून घेतले. आता शेंगदाणे घालू त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ, मी तुम्हाला सांगायचं विसरले, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला पाण्याचा हपका मारायचा आहे थोडासा, म्हणजे छान मऊ होईल आपला चिवडा. आता मी इथं झाकण ठेवणार आहे आणि एक पाच मिनिटासाठी वाफ घेऊ आपण त्याला. आपण आता इथं पाहूया, आपली छान आता वाफ आली आहे. पाच मिनिटं मी ठेवलं होतं. आता आपण उघडून बघू कसं झालंय ते. हा हा मस्त वास येतोय. तुम्ही थोडीशी यात साखर पण टाकू शकता, त्याने आणखी छान चव येईल. आता मी छान सर्व करणार आहे. या पद्धतीने आपला हा मस्त चपातीचा चिवडा रेडी झालेला आहे. मस्त वास येतोय आणि आपण आता ह्याच्यावर तुपाची धार सोडणार आहे. तूप टाकलं की खूपच छान लागतो. आहा मस्त.
अशा प्रकारे आपला हा नाश्ता रेडी झालेला आहे. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि कसा झाला आहे ते मला सांगा.